शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आले. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त सोलापुरातील राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीने त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमात शिवसेनेचे सोलापूर लोकसभा प्रमुख पुरुषोत्तम बर्डे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना पुरुषोत्तम बर्डे म्हणाले, वंदनीय बाळासाहेब ठाकरे हयात नसले तरी शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या कार्यप्रणालीमुळे शिवसेना अभेद्य राहील. तसेच त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबतच्या अनेक आठवणींना उजाळा देत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली.
सुद्धा बाळासाहेबांनी जे विचार निर्माण केले त्या विचाराने प्रेरित होऊन 1966 पासून गावागावावर, वाड्या वाड्यावर, वस्त्या वस्त्यावर जात पात धर्म सोडून शिवसेनेची मोठी स्थापना झाली आणि या शिवसेनेने या महाराष्ट्राला 3-4 मुख्यमंत्री दिले, लोकसभेचा सभापती दिला, खासदार दिला, आमदार दिला, ग्रामपंचायत सदस्य जे केव्हा झाले नसते ते लोकसभेचे सभापती झाले, जे मंत्री दिले, जे बाळासाहेबांनी एवढं मोठं कार्य केलं. आज बाळासाहेबांची शिवसेना वाढते, पोपती आहे. बाळासाहेब गेल्यानंतर त्यांचा पुत्रसुद्धा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो, त्या अर्थी शिवसेना केव्हा संपणार नाही एवढं निश्चित आहे. आज माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची वाढ फार मोठ्या जल्लोषाने होते आहे. बरेच जण लोक म्हणतात बाळासाहेब गेले, शिवसेना संपली, पण शिवसेनाचे विचार अमर आहेत. शिवसेनेचे विचार अमर असल्यामुळे शिवसेना कदापि संपणार नाही.
कार्यक्रमात शिवसेनेचे शहर संघटक सुरेश जगताप, लहुजी गायकवाड, युवा सेनेचे कॉलेज कक्ष जिल्हा प्रमुख तुषार अवताडे, महिला आघाडीच्या स्वाती रुपनर, वैशाली सातपुते, उपशहर प्रमुख दत्ता खलाटे, दीपक दळवी, विभाग प्रमुख आवा सावंत, संजय साळुंके, महेश गवळी, युवा सेनेचे सुभाष सातपुते, शाखा प्रमुख राहुल परदेशी, वैभव पाटील, मंगेश क्षीरसागर, तानाजी पाटील, राजेश पानकर, विशाल दंगेकर, बाळासाहेब बेंडकाळे, ज्ञानदेव वाघमोडे, ज्ञानदेव सुरवसे, प्रशांत गुंड, विवेक रुपनर, मल्लू चौगुले, सुनील इसड, सुहास लोंढे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय साळुंके यांनी केले तर आभार प्रदर्शन सुरेश जगताप यांनी मानले.